जागता धन्य माता पिता याची आहे. कारण तुम्हाला सांगतो, बूट पॉलिश करून जगायचं मित्रांनो, पण कोणाचे बुट चाटून जगायचं नाही. बुट चाटून जगणार पाठीमागे जे आपलं आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये आपण काही सत्य गोष्टी आपल्या डोळ्यासमोर आल्या. पण मला एक म्हणायचंय, मी लढतोय तुमच्यासाठी, तुम्ही लढायचं माझ्यासाठी. कारण की ही जर एकजूट आपली असेल तरच आपण कुठंतरी समजा चांगल्या ठिकाणी जाऊ शकतो. आणि जर समजा आपण म्हणलो की इथं पक्ष पार्टे पार्ट्या नेते झेंडे, अरे ते झेंडे बाजूला ठेवा, फक्त त्याला आपल्या विचाराचे दांडे जर लावले तर मला किमान वाटतं आज आपण भाव घेऊ शकतो. आणि हे हे जी भाव समजा चोवीसशे कोणी द्यावा कोणी बावीसशे द्यावा, हा भाव का आपला परवडणारा नाहीये. आणि मला वाटतं प्रत्येक कारखान्याने जर भाव जाहीर करून जर कारखाना चालू केला तर शेतकऱ्याचं कुठंतरी भलं होईल. आणि हे जर समजा निवडणूक झाल्याच्या नंतर ह्या जर कारखान्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला एकवीसच भाव देऊ, तुम्हाला सांगा तुम्ही शेतकरी आपल्या हातातला ऊस घ्यायला काय म्हणू शकतो. त्यामुळे माझी एक विनंती आहे, ही चळवळ मोठी आहे आणि ह्या चळवळीमध्ये सर्वांनी किमान सहभागी व्हावं एवढी मी या ठिकाणी सर्व शेतकऱ्याच्या वतीनं सर्वांना देखील विनंती करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.